की विलासराव देशमुख मुख्यमंत्री म्हणून घोषित झाल्यानंतर त्यांनी मला बोलावलं आणि सांगितलं होतं की कॅबिनेटमध्ये तुमचं नाव आहे, तुम्ही तयारीला लागा. परंतु ज्या वेळेला शपथविधी होणार होता त्यावेळेला सांगण्यात आलं की यादीमधनं तुमचं नाव गाळण्यात आलेलं आहे. म्हणून मी दीड महिने काही मंत्रालयात गेलो नाही. आणि त्यानंतर जेव्हा गेलो, आता मतदारसंघाची कामं असतात, मुख्यमंत्र्यांना भेटावं लागतं, मंत्र्यांना भेटावं लागतं. गेलो, मुख्यमंत्र्यांकडे जायला निघालो, सहाव्या माळ्यावर कॅबिनेट होत असते, जात असताना कॅबिनेट सुटली आणि एकनाथराव गायकवाड राज्यमंत्री झालेले होते. त्यांनी मला रस्त्यात पकडलं आणि माझा हात पकडून मला म्हटलं की नितीन भाऊ, आपण विलासरावजींना भेटायला चाललात, म्हणून मी तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगू इच्छितो. म्हटलं बोला. नाही म्हणे चला. एका कोपऱ्यामध्ये ते घेऊन गेले मला आणि ते मला म्हणाले की तुम्ही विलासराव देशमुखांना जे जोरामध्ये जयभीम म्हणता ना, ते जयभीम म्हणणं सोडून द्या, कारण त्याच्यामुळं तुमचं मंत्रीपद गेलं. आता मला सांगा की माझं मंत्रीपद जर जयभीम म्हणण्याने गेलं असेल तर याच्यापेक्षा मोठा अभिमान कोणता मला असू शकतो? जयभीम माझ्यासाठी महत्वाचं होतं, मंत्रीपद महत्वाचं नव्हतं. मी त्यांना एकच शब्द म्हटलं की कोंबड्याला किती तुम्ही झाकून ठेवा, तो हरवल्याशिवाय राहत नाही. आज जरी मंत्री झालो नाही एकनाथराव, उद्या निश्चित होणार आहे, तुम्ही काळजी करू नका, मी माझं बघून घेईल. आणि त्यानंतर चार वेळा मी मंत्री झालेलो आहे. आणि मंत्री झाल्यानंतर जय भीम या जयघोषामध्ये जेव्हा शपथविधी घेतली, माझ्या पाठीमागून येणाऱ्या ओबीसीच्या मंत्र्यांनी जय भीम म्हणून माझ्याबरोबर शपथ घेतली. तर याला बाणा लागतो. मी काही लाचार झालेलो नाही किंवा कोणाचे जाऊन पाय सुद्धा धुतलेले नाही किंवा पाय पुसले सुद्धा नाही. बाबासाहेबांनी हे शिकवलं नाही आम्हाला, मरणार पण वाकणार नाही. त्यामुळं परिस्थिती थोडी समजून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे.